सगळ्यांना श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलवर चॅनलवर मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजच्या आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पितृदोषाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. बरेच जणांना pitrudosh असतो, म्हणजे जे काही आपल्या जीवनामधल्या ज्या समस्या असतात ना, अगदी कठीण कठीणातल्या कठीण समस्या ज्या सोडवल्याच जात नाही, त्या समस्यांमध्ये भरपूर समस्या म्हणजे घरामध्ये सगळ्यात पहिले पितृदोषाचं मुख्य लक्षण म्हणजे घरामध्ये करमत नाही, त्यानंतर घरामधलं जे अन्न आहे ते रुचकर न लागणे, घरामध्ये सतत वाद विवाद भांडण तंटे होणे, घरामध्ये कुठलीही ज्या गोष्टींनी समृद्धी होईल घराची किंवा ज्या गोष्टीने घराची भरभराट होईल अशा गोष्टी घरापर्यंत न येणे, थोडक्यात त्या कुटुंबाचा उद्धार न होणे, आणि नोकरीमध्ये असताना नोकरी नोकरीमध्ये असताना त्या व्यक्तीवर खोटे आळ येणे, लग्न न जमणे, घरामध्ये संतती न होणे, घरामध्ये सतत सतत क्लेश, भांडण तंटे, वाद विवाद, थोडक्यात जेवढी जास्तीत जास्त जितकी नकारात्मक ऊर्जा राहण्याचं कारण आहे त्यातलं मुख्य एक कारण असतं pitrudosh. त्या पितृदोषाचे पण काही प्रकार आहेत, ते प्रकार आपण अगदी थोडक्यामध्ये बघ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते व्हिडिओच्या माध्यमातून. आणि एक अशी जी सेवा आहे सांगितली गेलेली आहे आपल्याला, तसं म्हटलं तर पितृदोषावर एकच उपाय आहे, नारायण नागबळीची पूजा. पण तुम्ही विचार करा की नुसतं एकदा नारायण नागबळीचे पूजन करून किंवा एकदाच आपण त्र्यंबकेश्वरला गेलो आणि नारायण नागबळीचे पूजन जे तीन दिवसांचं असतं ते केलं तर याने खरोखरच pitrudosh जातो का? तर याने pitrudosh थोडा बहुत कमी होतो, पण संपूर्णपणे जाईलच असं म्हणता येत नाही. त्या त्या त्यासाठी तुम्ही pitrudosh पूर्ण जाण्यासाठी आपल्याला जो दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये जो अतिशय छान आणि सोपा उपाय सांगितला आहे, सोपा म्हणजे कुठलीही जर का आपल्याला एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर त्याचा मार्ग हा खडतर असतो, तो सोपा मार्ग नसतो. त्यामुळे ही सेवा जी आहे ती थोडी कठीण आहे, पण जे पितृदोषामधून जात असतात त्यांना माहिती आहे की पितृदोषाचा त्रास किती किती होत असतो म्हणून. तर आपण पहिले pitrudosh कशामुळे होतात हे बघून घेऊया. pitrudosh मुख्यत्वे करून चार पाच कारणांनी होतात. सगळ्यात सर्वप्रथम pitrudosh म्हणजे जर का आपल्या घराण्यामध्ये एखादा तरुण व्यक्ती किंवा कर्ता पुरुष हा एखाद्या दुर्घटनेने आत्महत्या करून किंवा लग्नाच्या आधी कमी वयामध्ये मरण पावला असेल किंवा कर्त्या पुरुषाच्या हाताने एखादा दैवी नाग, सर्प यांना मारल्या गेलं असेल त्यामुळे pitrudosh लागतो. त्यानंतर दुसरा आहे कन्यादोष, जो पितृदोषाचाच एक प्रकार आहे. कन्यादोष, कन्यादोषामध्ये जर का आपल्या घराण्यामधली किंवा आपल्या कुटुंबातली किंवा आपल्या पूर्वजां म्हणजे पूर्वज म्हणजे घराण्यामध्ये जर का एखादी मुलगी अविवाहित मरण पावली असेल किंवा एखाद्या मुलीचा खूप छळ छळ होऊन ती तिचा आत्मा कळकळ करून ती मृत्यू पावली असेल किंवा एखाद्या आपल्या कुटुंबामध्ये एखाद्या स्त्रीचा कारण नसताना घटस्फोट करून तिला सोडून देण्यात आलं असेल किंवा तिचा सतत तिला आपल्या घराण्यामध्ये ती आल्यानंतर तिला सतत तिचा अपमान, तिला घृणास्पद वागणूक, तिचा सतत छळ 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 करत जीवनभर छळ झालेला असेल आणि अशा छळामध्ये जर का तिचा मृत्यू झाला असेल, त्याचप्रमाणे एखादी अविवाहित मुलगी मरण पावणे, आत्महत्या करणे, या सगळ्या ज्याला आपण आणि एखाद्या विवाहित स्त्रीचा छळ करून तिला विनाकारण सोडून देणे, ज्या ज्याला आपण तळतळाट असं म्हणतो, यामुळे कन्यादोष म्हणजे pitrudosh लागत असतो. त्यानंतर तिसरा प्रकार आहे की ब्राह्मण दोष. जर का घराण्यामध्ये कोणाच्या हातून ब्राह्मण व्यक्तीचा जर का मृत्यू झाला असेल किंवा ब्राह्मण स्त्रीचा अपमान झाला असेल, ब्राह्मण स्त्रीची हत्या झाली असेल, यामुळे ब्राह्मण दोष लागत असतो. सर्पदोष म्हणजे कालसर्पदोष, जो थोडासा त्याचा फरक म्हणजे त्याचा जो परिणाम आहे तो पितृदोषावर होत असतो. कालसर्पदोष म्हणजे जर का एखादा दैवी सर्प, दैवी नाग कोणाच्या हातून कुटुंबामध्ये मारल्या गेल्या असे मारल्या गेला असेल तर हे जे कारण असतं हे पितृदोषाला कारणीभूत ठरत असतं. त्यानंतर आहे की बुडीत जे बुडीत घराण्याचे जे दोष असतात, म्हणजे जे निपुत्रिकांचे जे दोष आहेत ते सुद्धा आपल्या घराण्यावर कुटुंबाला लागून पितृदोषाला त्या pitrudosh त्यामुळे निर्माण होत असतो. तर तो कसा, समजा एखाद्या जी एखादी व्यक्ती आहे जी निसंतान आहे, निपुत्रिक आहे, तर त्यांची संपत्ती घेणं किंवा त्यांच्या वस्तू घेणं म्हणजे त्यांच्या पोटी दत्तक जाणं, अशा गोष्टींमुळे देखील बऱ्याच ठिकाणी pitrudosh लागलेला पाहण्यामध्ये येतो. तर पितृदोषाची कारणं भरपूर असतात. भगवान श्री रामचंद्रांना सुद्धा pitrudosh त्यांच्या पत्रिकेमध्ये सांगितलेला होता. तर असं आणि हे तुम्हाला थोडक्यात कारणे सांगितली. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जर तुमच्याकडून नारायण नागबळी पूजा शक्य होत नसेल किंवा बरेचदा काय होतं की आपण काय करतो की स्त्रियांना वाटतं आपण नारायण नागबळी करावं, आपण त्र्यंबकेश्वरला जाऊन ही pitrudosh काढून टाकावं, पूजा करावं, त्रिपिंडी पूजन करावं, नारायण नागबळी करावं, कालसर्प करावं. पण बरेच ठिकाणी माणसांचा म्हणजे पुरुष वर्गाचा या गोष्टींवर विश्वास नसतो आणि बरेच ताईंना, बरेच स्त्रियांना अशी अडचण येते की पतींची इच्छा नसल्यामुळे ह्या पूजा विधी त्यांना करता येत नाही किंवा आणखीन बरेच कारण असतात ज्याला योग सुद्धा येत नाही. मला स्वतःच नारायण नागबळी कितीतरी वर्षांपासून करायचा होता, एक आठ ते दहा वर्षापासून, पण गेले तीन चार वर्षापूर्वी आम्ही नारायण नागबळी केला, म्हणजे सतत काही ना काही अडचणी यायच्या. किद्दा किती वेळेस आमचं बुकिंग देखील झालं होतं नारायण नागबळीचं, पण ते आम्हाला अचानक काहीतरी कारणामुळे ते आम्हाला कॅन्सल करावं लागलं. थोडक्यात काय, जर आपल्यावर pitrudosh असतील आणि ते अतिशय प्रखर असतील तर आपल्याकडनं ह्या सेवा देखील ज्या नकारात्मक गोष्टी असतात ते आपल्याकडून ह्या सेवा देखील होऊ देत नाही. तर आपण जर नसेल होत तर आपण काय करायचं, आणि जर तुम्ही नारायण नागबळी केली जरी असेल तरी तुम्ही pitrudosh आणि त्याचा काही फरक तुम्हाला जाणवत नसेल किंवा थोड्या बहुत प्रमाणात तुम्हाला काही फरक पडला असेल किंवा तुम्हाला वाटत असेल आणखीन आपला pitrudosh जो आहे तो दूर व्हावा, तर त्यासाठी आपल्याला दिंडोरी प्रणित स्वामी मार्गामध्ये आपल्याला एक सेवा सांगितलेली आहे की संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्ही तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे, तीन गुरुचरित्राचे पारायण, तीन नवनाथाचे पारायण आणि तीन श्रीपाद श्री वल्लभ चरित्राचे पारायण. पुन्हा एकदा सांगते, तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे, तीन नवनाथाचे पारायण करायचे आणि तीन श्रीपाद श्री वल्लभ गुरुचरित्राचे पारायण करायचे. हे तीन म्हणजे अशा प्रकारचे नऊ पारायण जर तुमच्या घरामध्ये झाले तर कुठल्याही प्रकारचा pitrudosh हा तुमच्या संपूर्ण घराण्यावर, कुटुंबावर राहत नाही आणि यामुळे जी आपल्या कुटुंबाची जी प्रगती व्हायची ती प्रगती होण्यास आपल्याला मार्ग मिळतो. आणि याशिवाय आणखीन एक सोपी सेवा आहे जी आपल्याला पितृदोषासाठी आपल्याला करता येते, ती म्हणजे प्रत्येक एकादशीला जे संक्षिप्त भागवताचं पुस्तक आहे, संक्षिप्त भागवत म्हणून सातशे श्लोकी, त्याचा आपल्याला एक पारायण प्रत्येक एकादशीला करायचं आहे. जर तुम्ही बावीस एकादशी या पा या चरित्र या संक्षिप्त भागवताचं जर पारायण केलं तर बावीस एकाद एकादशीमध्ये तुम्हाला पितृदोषाचा फरक जो आहे, जो कम तीव्रता आहे, त्याचा जो त्रास आहे तो तुम्हाला कमी झालेला जाणव जाणवेल. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत तुम्हाला pitrudosh आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला घरामध्ये खूपच आम्हाला त्रास होतोय, अगदी तुम्हाला मी माझ्या अनुभवावरून सांगते, अगदी असह्य होतं जगणं या पितृदोषामुळे. आपल्याला असं वाटतं काय करावं काय नाही, अगदी शेवट कधी कधी तर आत्महत्येचे देखील विचार येतात. इतकं माणूस मेंटली असं पूर्ण म्हणजे आपली जी मानसिकता आहे ती पूर्ण बिघडून गेलेली असते. तर अशा वेळेस तुम्ही जोपर्यंत आपलं पूजन होत नाही किंवा काही नाही, त्यावर आणखीन एक सोपा उपाय सांगितला जातो, तो म्हणजे प्रत्येक संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस, ज्यावेळेस आपण दिवा वगैरे लावतो देवाजवळ, त्यावेळेस आपल्या चौकटीवर एक जायफळ असतो ना, तो जायफळ एका छान पणतीमध्ये घेऊन तो जायफळ जाळू जाळायचा, पूर्ण संपूर्ण जायफळ जळू द्यायचा. असं काही दिवस तुम्ही करा, अकरा दिवस, पाच दिवस, एकवीस दिवस, तुम्हाला वाटेल तेवढं. पण या जायफळ जाळल्याने देखील पितृदोषाची जी तीव्रता आहे त्या कुटुंबावरची कमी होण्यास मदत होते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.